हाय हॅलो नमस्कार, मी अमृता आणि आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. तर कशात सगळे मस्त ना? तर आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप मस्त आनंदाचा, आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना करते. तर बघा, आज मम्मी इथं बनवायला लागलेलं आहे आळूची वडी. तर त्यासाठी पीठ भिजवून घ्यायला लागलेलं आहे, कोथिंबीर नंतर लसूण मिरचीची पेस्ट घालून मस्तपैकी. आणि काल जी आळूची पानं आणली होती ना, कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलीस, त्याच्या आळूवड्या बनवण्यासाठी.
बघू शकता इथं अशा प्रकारे पीठ मम्मीने भिजवून ठेवलेलं आहे. मस्त अशी कोथिंबीर, लसूण, मिरची भरपूर असं घालून. ते बघा, पूर्ण काही रेसिपी दाखवली नाही, थोडक्यात दाखवते आळूची वडी, कारण सगळ्यांना बनवता येतेच आणि खूप वेळा आपल्या चॅनलवर पण दाखवलेली आळूची वडी, त्यामुळं काय रेसिपी दाखवली नाही, फक्त बनवलेलं तेवढं दाखवणार थोडं थोडं.
तर बघा, अशा प्रकारची एवढी मोठी मोठी आळूची पानं आहेत. तर आता चला आपण भरून घेऊया आळूची पानं.
तर बघा इथं असं पीठ बनवून घेतलेलं आहे आणि बघा अशा प्रकारे एवढी मोठी पानं आहेत बघा. तर आता ह्याच्या वड्या भरून घेते.
तर बघा, इथं मम्मीनं मस्त असं पीठ मला भिजवून दिलं आणि मला म्हणली आता तू भर वड्या काय. आणि आणि प्रत्येक वेळी मीच वड्या भरत असते बघा, फक्त मम्मी पीठ बनवून देते मला, कारण मला आवडते असं पीठ आळूच्या पानांना पीठ लावून.
शिस्तीत मस्त.
तर एकदा मस्तपैकी मी पीठ लावून घ्यायला लागलेलं आहे. मोठी मोठी पानं आहेत त्यामुळे एकाच पानाला खूप वेळ लागतो. तर एकावर एक दोन पानं ठेवून मस्त असं भरून घ्यायला लागलेलं आहे. आणि एकावर एक दोन पानं भरून ठेवून भरली ना तर खूप मस्त आळूवडी कुरकुरीत होते आणि खायला पण खूप छान लागतात. तर चला पटपट अशा आळूवड्या भरून घेऊया आपण. व्हिडिओ असंच कंटिन्यू बघत राहा. तर हे बघा, आता मी त्या पानावरच हे दुसरं पान उलटं ठेवलेलं आहे. पहिल्या पानावर उलटं असं पान ठेवायचं आणि परत त्याला पीठ लावून घ्यायचं आणि त्याचा रोल बनवून घ्यायचा. तर बघा, एकाच पानाला किती वेळ लागतोय. तर बघा, अशा प्रकारे आपली पहिली आळूवडीचा रोल बनवून तयार झालेला आहे आत्ता. तर अशाच प्रकारे सगळ्या बनवून घेतलेल्या आहेत बघा इथं मस्त अशा, आणि मधनं कट करून घेतलेल्या आहेत आळूवडी, कारण खूप लांबड्या लांबड्या होत्या त्यामुळं. आणि इथं आता मम्मी बनवायला लागलेले स्वयंपाक. इथं कुकरमध्ये भात लावलेला आहे आणि आज बनवायला लागलेली आहे ती पावट्याची भाजी. पावटे मस्त अशी भाजून घेतले तिनं. आणि इथं पप्पा बघायला लागलेत बघा आपला व्हिडिओ कालचा जो होता तो तुम्ही नक्की तुम्ही बघितला का नाही तो नक्कीच सांगा कमेंटमध्ये, आणि बघितला नसेल तर नक्की बघा. तर इथं पप्पा असं बघायला लागलेत व्हिडिओ.
आणि बघा अशा प्रकारे रामफळ घेऊन आलेले आहेत. आणि हे आपली आपली रेग्युलर देशी पानं असतात तसली नाहीत बघ बरं, काही वेगळी पानं आहेत, अशी एकदम मोठी मोठी आहेत. आणि इथं अशी रामफळ पण आणलेले आहेत भरपूर. आणि अशा प्रकारची पानं आहेत, तुम्ही बघू शकताय. आणि नंतर आता आम्ही
तर संध्याकाळचे सहा साडेसहा वाजले असतील आणि इथं मस्त देवाची पण पूजा झालेली आहे संध्याकाळची. आणि तोवर आपल्या आळूवड्या पण अशा शिजवून तयार आहेत. आणि आता इथं मम्मी बनवायला लागलेली आहे पावट्याची आमटी मस्त अशी तिने अशी तयारी करून घेतलेली आहे. इथं टोमॅटो, लसूण, कोथिंबीर चिरून घेतलेलं आहे. मस्तपैकी तिनं आमटीला फोडणी दिलेली आहे. मस्त टोमॅटो लसूण फ्राय झाल्यानंतर त्यामध्ये टाकलेलं आहे पावटा, त्यात टाकलेलं आहे पाणी आणि थोडंसं कूट. आणि इथं सगळ्या एकदम वड्या शिजल्या नाहीत, त्यामुळं अर्ध्या अर्ध्या आधी अर्ध्या शिजवल्या ना, आता ह्या उरलेल्या अर्ध्या आता शिजायला ठेवायला लागले. तर आता हे आपण शिजवून घ्यायच्या. आणि ज्या शिजलेल्या वड्या वड्या होत्या ना त्या आता मी चिरून घ्यायला लागलेल्या इथं. आणि चिरून ह्याला मस्तपैकी तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा. तेलामध्ये तळण्यापेक्षा फक्त तेलामध्ये फ्राय करून घ्यायच्या, त्या खूप भारी लागतात. पूर्ण तेलात तळलं ना मग त्याची चव जाते, त्यापेक्षा तेलात तव्यावर नुसतं मस्त थोडं तेल टाकून फ्राय करून घ्यायच्या फक्त. तर बघा अशा प्रकारे मी सगळ्या वड्या तळ आपलं कापून घेतलेल्या आहेत. म्हणजे एवढ्या झाल्या, अजून एवढ्याच शिजायला बाहेर ठेवलेले आहेत. आणि तर आता मम्मी मस्तपैकी त्या भाजून घेणार. तर बघा थोड्या तेलामध्ये असं मस्तपैकी भाजून घेणार आहे. तर बघू शकता अशा प्रकारे इथं सगळ्या वड्या आपल्या तळून झालेल्या आहेत, मस्तपैकी दिसतात तर किती छान. असा भात पण बनवून घेतलेला आहे. आणि आता मम्मी बनवायला लागलेली आहे भाकरी. तर मस्तपैकी अशा भाकरी बनवून घ्यायला लागल्या पटपट. आळूच्या वड्या बनवून झाल्या, पावट्याची भाजी बनवून झालेली आहे आणि भात बनवून झालेला आहे, वड्या पण फ्राय करून झालेल्या आहेत. आणि त्या लास्टला राहिलेत फक्त भाकरी बनवायच्या, तर त्या पण आता मम्मी अशा बनवून घ्यायला लागलेल्या आहे. आणि आज चंद्रोदय संकष्ट असल्यामुळे चंद्रोदय आज आठ तीसला आहे, साडेआठला चंद्रोदय आहे. पण साडेआठला चंद्र दिसतच नाही, चंद्र दिसतो नऊला किंवा दहा साडेनऊला, बरोबर त्या टायमिंगला चंद्र दिसतच नाही. तर भाकरी बघा कशी टम्म अशी फुगलेली एकदम.
तर अशा प्रकारे एक भाकरी बनवून झालेली आहे. आणि बघा आठ तीसला चंद्रोदय. तर आरती करण्यासाठी इथं सगळं साहित्य पण घेतलेलं आहे. आणि हे बघा आपलं मंदिर किती छान दिसतंय. आणि आता इथं मम्मी करून घ्यायला लागलेली आहे आरती.
सुख करता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी.
आणि आजचा मेनू बघा, आजचा मेनू अशा प्रकारे आहे. तर कसा वाटला व्हिडिओ नक्कीच सांगा कमेंटमध्ये. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर बाय.